Nandura तालुक्यातील तेरा ग्रामपंचायतींना दोन हजार एकवीसमध्ये एकशे पाच विहिरींचे उद्दिष्ट प्राप्त झाले होते. त्यापैकी पंच्याण्णव विहिरींना जानेवारी दोन हजार बावीसमध्ये प्रशासकीय मंजुरी देण्यात आली होती. जानेवारीपासून जून जुलैपर्यंत विहिरी खोदणे शक्य होते, पण रोजगार हमी विभागातील कंत्राटी कर्मचाऱ्यांनी विविध कारणे सांगत शेतकऱ्यांना ताटकळत ठेवले. आता पावसाळा संपून दोन महिने उलटले असले तरी अद्यापही विहिरी सुरू केलेल्या नाहीत. विशेष म्हणजे उपजिल्हाधिकारी रोजगार हमी योजना यांचे नाव सांगून सध्या विहिरी करता येणे शक्य नाही असे साहेबांचे म्हणणे असल्याचे गायकवाड या कर्मचाऱ्यांनी शेतकऱ्यांना व काही माजी लोकप्रतिनिधींना सांगत दिशाभूल केली आहे. शंभर शेतकऱ्यांना प्रत्येकी तीन लाखाप्रमाणे मिळणारा एकूण तीन कोटीचा लाभ या कर्मचाऱ्याने आपल्या स्वार्थासाठी थांबून ठेवल्याने संतप्त होत सोमवारी पंचायत समितीच्या माजी उपसभापती सौ योगिता गावंडे यांच्यासह सभापती शिवाजी पाटील, सभापती गजानन चरखे, बंडू चोपडे तसेच राहुल खंडेराव यांच्यासह लाभार्थी शेतकऱ्यांनी गटविकास अधिकारी समाधान वाघ यांच्या दालनासमोर आंदोलन केले. सदर आंदोलनाची गंभीर दखल घेत गटविकास अधिकारी समाधान वाघ यांनी रोजगार हमी योजनेच्या विहिरींची कामे तात्काळ सुरू करण्याच्या सूचना आंदोलनकर्त्याच्या समक्ष रोजगार हमी योजनेच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना दिल्या आहेत. त्यामुळे आंदोलन तात्पुरत्या स्वरूपाचे स्थगित करून शेतकरी बांधवांच्या विहिरीचे कामे तात्काळ सुरू न झाल्यास पुढील आंदोलन जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी कार्यालय बुलढाणा येथे करण्यात येईल, असा इशारा पंचायत समिती उपसभापती योगिता गावंडे यांनी दिला आहे.
आज या शेतकऱ्यांचं आंदोलन याच्यासाठी आहे की शंभर विहिरी मंजूर पंचायत समिती अंतर्गत झालेल्या आहेत. दहा शेतकऱ्यांना लाभ मिळाला आणि नव्वद शेतकऱ्यांना या पंचायत समितीमध्ये हेलपाटे घेण्याचं काम पडत आहे. अधिकारी सांगतात काही दिल्याशिवाय काही होणार नाही. याला कारण एकच आहे, जोपर्यंत निवडणुका लागणार नाही, लोकप्रतिनिधी बसणार नाही, तोपर्यंत शेतकऱ्याचे हाल झाल्याशिवाय राहणार नाही. केवळ निव्वळ अधिकाऱ्यांच्या भरोशावर हे शेतकरी वाऱ्यावर सोडल्या जात आहे. शेतकऱ्याला जर शासनाला न्याय द्यायचा असेल तर तात्काळ निवडणुका लावण्यात याव्या आणि या शेतकऱ्यांना न्याय द्यावा, कारण शेतकऱ्याची अवस्था एवढी दयनीय झालेली आहे, त्यांना पैसे दिल्याशिवाय याचे काम पंचायत समितीजवळ होत नाही आणि अधिकारी एवढे मगरूर झाले आहेत, पैसे घेतल्याशिवाय या शेतकऱ्याचं काम करत नाही. हेच मला यावेळी सांगाय सांगायचं.
Nandura तालुका अंतर्गत Nandura पंचायत समितीमध्ये जवळपास रोजगार हमी योजनेअंतर्गत जवळपास आम्ही शंभर विहिरी मंजूर करून घेतल्या होत्या, परंतु अद्याप फक्त सात ते आठ विहिरीचं त्यांनी लेआउट टाकलेला आहे आणि त्यांना पहिला हप्ता सोडलेला आहे. बाकीच्या विहिरी हेतुपुरस्सरपणे कुठल्याही प्रकारचा त्यांच्यावर अंकुश नाही अशा पद्धतीनं त्या विहिरी नाकारल्या जातात. ज्यावेळेस लाभार्थी पंचायत समितीमध्ये येतात त्यावेळेस त्यांना काही दिल्याशिवाय होणार नाही असं सांगितले जाते आणि हा अतिशय निंदनीय प्रकार आहे. संबंधित शेतकऱ्यांना सरकार एकीकडे म्हणते की शेतकऱ्यांचा दर्जा उंचावला पाहिजे, त्यांचा आर्थिक स्तर वाढला पाहिजे, परंतु तसं चित्र इथं दिसत नाही आणि यावर कोणाचाच अंकुश नाही. कारण आज रोजी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये प्रशासक बसलेले आहेत, कुठलाही लोकप्रतिनिधी इथं येऊ शकत नाही आणि आलेले गरीब लाभार्थी यांना न्याय मिळत नाही. तरी या लाभार्थ्यांना त्वरित न्याय मिळावा यासाठी या अ, पंचक्रोशी लोकांनी, अ, गावकऱ्यांनी इथं उपोषण मांडलेलं आहे.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.